नमस्कार, मी CA Ravindra Dhawale, agri and food project subsidy and finance consultant. आज आपण सदरच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचा आवडीचा विषय, जो आजच्या युगातील सगळेजण त्या विषयावरती विचार करत असतात, सर्चिंग करत असतात, तो विषय म्हणजे bank loan. जेव्हा आपण एखादा प्रकल्प करायचा विचार करतो किंवा एखादा business करायचा विचार करतो, तो सर्वांना जे अडचण जिथं येते किंवा सर्वांची गाडी ज्या ठिकाणी येऊन थांबते ते bank loan. मी भरपूर जणांकडून ऐकलं, भरपूर जण माझ्याकडे येतात, मला सांगतात, सर बँकेने आम्हाला लोन देण्यास नकार दिला. परंतु आपण रिव्हर्स वेने जाऊन तो विचार करत नाही की बँकेने नकार का दिला. तर आज आपण सदरच्या व्हिडिओमध्ये एक बँक नकार कोणत्या कारणामुळे देऊ शकतात आणि बँकेच्या त्या नकारात्मकवरती आपल्याकडे पर्याय काय आहेत आणि आपण ते बँकेच्या मनातून नकारात्मकता कशी घालवली पाहिजे याच्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर गेल्या 10 वर्षाच्या माझ्या अनुभवानुसार मी भरपूर सारा बँकर्ससोबत बोलतो की नेमकं जर एखादा उद्योजक तुमच्याकडे आला किंवा एखादी फाईल जेव्हा तुम्ही रिजेक्शन करता तेव्हा त्याच्यामध्ये रिझन्स काय असतात किंवा जे जनरल ऑब्झर्वेशन असतात ते जनरल ऑब्झर्वेशन काय असतात. मी जेव्हा त्याच्यावरती स्टडी केला आणि त्याच्यावरती मात कशी करायची याच्यावरती मी जेव्हा स्टडी केला, जेव्हा आपण एखादा प्रकल्प करायचा विचार करतो, त्याचा आपण business प्लॅनिंग बनवतो, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं असतं त्याच्यामध्ये की आपला स्टडी, जसं आपण मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले 3 पिलर आणि 4M, त्याचा जर स्टडी आपल्याकडे असेल आणि तो जर योग्यरित्या आपण बँकरला जर समजू शकलो तर माझ्या अंदाजे कोणताच बँकर आपल्याला आपलं लोन हे करू शकत नाही. तर ह्याच्यामध्ये होतं काय की पहिली जी गोष्ट आहे की लॅक ऑफ स्टडी, जसं म्हटलं तसं की जनरल एक मला रिझन समजले की लॅक ऑफ स्टडी. आपण काय करतोय, आपल्या प्रकल्पाचा कमी स्टडी घेऊन बँकरकडे जातोय. तर ह्याच्यावरती उपाय काय आहे, एक कागद घ्या, एका कागदावरती तुम्ही जो केलेला स्टडी आहे, म्हणजे स्टडीमध्ये काय आलं, तुमच्याकडे असणारा रॉ मटेरियलचा स्टडी जो तुम्ही तो थोड्या शब्दात मांडा, प्रोसेसिंगबद्दलची माहिती तुम्ही घेणाऱ्या मशिनरी थोड्या शब्दात मांडा, त्यानंतर तो जो तुमचा प्रोडक्ट आहे तो कुठं विकणार आहे, त्याची विक्री उपलब्धता कशी अवेलेबल आहे, मार्केटमध्ये त्याचं कन्झम्पशन पॉवर आहे का, ह्याचं एक थोड्या याच्यामध्ये तुम्ही एका कागदावरती लिहून काढा. त्यानंतर तुम्ही तो प्रकल्पासाठी लागणारी कॉस्ट ती एका कागदावरती लिहून काढा. जसं मी मागील व्हिडिओमध्ये 4Mमध्ये सांगितलं की कोणत्या कोणत्या कॉस्ट येऊ शकतात, त्या कॉस्ट एका कागदावरती सगळ्या लिहून काढा. प्रकल्पाची पूर्ण जी किंमत आहे ती लिहून काढा. त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटलचा एक जनरल स्टडी करून तुम्ही जेवढं वर्किंग कॅपिटल लागतंय ते वर्किंग कॅपिटलचा एक आकडा त्याच्यामध्ये लिहा. काही काही business असे असतात त्यांना 7 डेजचं वर्किंग कॅपिटल लागतं, काहींना 30 डेजचं वर्किंग कॅपिटल लागतं. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रोसेसिंगचा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल की मला वर्किंग कॅपिटल किती दिवसाचं लागतंय.
तर तो त्याच्यावरती थोडासा अभ्यास करून तुमच्या business साठी लागणारं वर्किंग कॅपिटलचे डेज ठरवा आणि त्या डेजवरतून तुम्हाला लागणारं वर्किंग कॅपिटल काढा. भरपूर सारे प्रोजेक्ट असे येतात की प्रकल्प उभारणीपर्यंतचा खर्च एकदम योग्यरित्या करतात, वर्किंग कॅपिटल टाकायचं विसरून जातात, त्याच्यावरती अभ्यास करत नाही, प्रकल्प पूर्ण होतो आणि वर्किंग कॅपिटलला अडकून बसतात. तर तो पूर्णचे पूर्ण जो कॉस्ट आहे तो एका कागदावरती लिहा. त्याच्यानंतर येतं तो मीन्स ऑफ फायनान्स, म्हणजे तो प्रोजेक्टची जी कॉस्ट आहे ती मीटअप कशी करणार आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिली गोष्ट काय येते की स्वभांडवल. प्रकल्पामध्ये माझं प्रत्येकाला सांगणं असतं 20% कमीत कमी स्वभांडवल तुमचं राहू द्या. आपल्याकडे अशी परिस्थिती आहे, जोपर्यंत आपलं जात नाही तोपर्यंत आपण मेहनत करत नाही, त्याच्यामुळे आपलं जाऊ द्यात. जोपर्यंत त्या प्रकल्पामध्ये तुमची स्वतःचे जाणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या प्रकल्पावरती जास्त अभ्यासही करणार नाही आणि जास्त मेहनतही घेणार नाही. त्याच्यामुळे कमीत कमी 20% प्रकल्पामध्ये ठेवायचा प्रयत्न करा. बँकिंगच्या नॉर्म्सनुसार, बँक स्कीमनुसार, आता मार्केटमध्ये भरपूर स्कीम्स अवेलेबल आहेत, त्या स्कीमनुसार काही स्कीममध्ये 75% bank loan देऊ शकते प्रकल्प किमतीच्या, काही स्कीममध्ये 90-95% पर्यंतही देऊ शकते. म्हणजे असं नाही की 95% बँकेने दिलं म्हणजे 5% मी इकडून तिकडून काहीतरी करतो आणि हे करतो, नाही. माझं एक प्रत्येकाला असं सांगणं असतं की जेवढं कमी आणि तुम्हाला जेवढं प्रकल्पाला लागेल तेवढंच तुम्ही लोन घ्या, तेवढंच लोन तुम्ही बँकेला मागा. आणि मीन्स ऑफ फायनान्सला तिसरा पार्ट आहे तुमचा सबसिडी. मी जसं पहिल्यापासून आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे, सबसिडी आज बोनस ट्रीट करा, आली तर त्याला बोनस ट्रीटमेंट द्या आणि तुमचा उद्योग व्यवसाय पुढे घेऊन जा. जनरली जेव्हा आपण बँकेकडे जातो ती जनरल चूक काय होतीये, आपण गेल्यानंतर आपण प्रोजेक्टची कॉस्ट सांगतो बँकेला 1.5 ते 1.75 कोटीपर्यंत जाईल. ती 1.5 ते 1.75 कोटी म्हणजे याच्यामध्ये 25 लाखाचा 50 लाखाचा डिफरन्स आहे. बँकर तिथं थोडेसे निगेटिव्ह होतात. बँकरला समजतं की प्रकल्पाचा अभ्यास आमचा व्यवस्थित झालेला नाही आहे, अजून मशीनचं सिलेक्शन नाही आहे, अजून यांची प्रकल्पाची कॉस्ट व्यवस्थित काढलेली नाही आहे, म्हणून तिथं बँकेत निगेटिव्हमध्ये जातात आणि आपण बाहेर येऊन सांगतो की माझं बँकेने प्रोजेक्ट रिजेक्ट केला. तर असं न करता त्याचा अभ्यास करा, ते एका कागदावरती सगळ्या गोष्टी घ्या. त्यानंतर जी कॉमन चूक करतात भरपूर उद्योजक, बॅकवर्ड फॉरवर्ड इंटिग्रेशनचा अभ्यास करत नाही. बॅकवर्ड इंटिग्रेशनमध्ये काय होतं, लागणारी मॅनपॉवर, लागणारं रॉ मटेरियल, तुमचं लेबर वगैरे झालं, बाकीचे इनडायरेक्टली जे खर्च असतात ते झालं, त्याचा अभ्यास करत नाही. म्हणजे बॅकवर्ड इंटिग्रेशन झालं तुमचं. जर एखादा आपण कृषी बेस व्यवसाय करतोय तर तिथं असणारं रॉ मटेरियल्स अवेलेबल, तर किती शेतकऱ्यांसोबत तुम्ही भेटलाय, नाही जास्त तर काही मिनिमम शेतकऱ्यांचं एक थोडीशी नावं लिहून घेऊन जा किंवा थोडासा आकडा फिक्स करा की आमचं त्याच्यासोबत बॅकवर्ड इंटिग्रेशन झालं आहे. त्यानंतर आलं फॉरवर्ड इंटिग्रेशन. भरपूर जण चूक करतात, बँकेकडे जातात, माझा 10 कोटीचा प्रोजेक्ट आहे, माझा 5 लाखाचा प्रोजेक्ट आहे, मला 2 लाख रुपये, मला 10 कोटी रुपये लोन पाहिजे आणि मी कुठं विकणार आहे, तर मी माझा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर ते मी मार्केटमध्ये विकणार. पण मार्केटमध्ये कुठं विकणार आहे, तुमचं फॉरवर्ड इंटिग्रेशन काय आहे, म्हणजे तुम्ही कुणाला विकणार आहे, ॲटलिस्ट तुम्ही ज्यांना विकणार आहात त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचलात का, त्यांच्यामधून काही तुम्ही लेटर ऑफ इंटेंट वगैरे त्यांच्याकडून काही घेतल्यात का. कारण की बँक आपल्याला सपोर्ट करण्याचाच प्रयत्न करते. बँक कधीही तुम्ही गेल्यावरती परचेस ऑर्डर मागत नाही. बँकेला काय अपेक्षा असते की ॲटलिस्ट तुम्ही ज्या ठिकाणी ज्या मार्केटला तुम्ही माल विकणार आहात त्या मार्केटचा तुम्ही स्टडी केला आहे. ज्या ग्राहकांना जर B2B करत असेल, ज्या कंपन्या तुमच्या टार्गेटेड आहेत, ॲटलिस्ट त्या कंपन्यांपर्यंत तुम्ही पोहोचला आहे, त्यांच्याकडून काही मेल आला आहे, त्यांच्याकडून काही इंटेंट आलं आहे, तुम्हाला लेटर ऑफ इंटेंट आलं आहे, तर ती बँकेला अपेक्षा असते. त्याच्यामुळं भरपूर बँका ज्या आहेत, जर हे आपल्याकडे बॅकवर्ड अँड फॉरवर्ड इंटिग्रेशनचा अभ्यास नसेल, काही कागद आपल्याकडे नसतील, तर बँक प्रकरण रिजेक्ट करते. यावरती आपल्याकडे उपाय काय आहे की तुम्ही बॅकवर्ड इंटिग्रेशनचा अभ्यास व्यवस्थित करा, त्याचं डॉक्युमेंटली काहीतरी प्रूफ घ्या, फॉरवर्ड इंटिग्रेशनचा अभ्यास करा, जिथं तुम्हाला विकायचं आहे तिथून तुम्ही काहीतरी कागदपत्र गोळा करा, त्यांचे इंटेंट लेटर घ्या की आम्ही यांचा माल घेऊ शकतो. बँकरला जाऊन तुम्ही असं म्हणू शकत नाही की मी प्रकल्प उभा करून मार्केटमध्ये विकणार आहे आणि माझ्याकडे खूप सारे कस्टमर आहेत. याच्यानंतरचा जो कॉमन मुद्दा आहे त्या मुद्द्याला सर्व उद्योजक त्रस्त आहेत, म्हणजे सिबिल. काय होतंय, कधी काळी 4-5 वर्षापूर्वी आपण एखाद्याला गॅरंटर राहिलेला असतो, तो व्यक्ती ते लोन चुकवत नाही, त्याच्यामुळे आपला सिबिल खराब होतो. किंवा आजकाल जे कंझ्युमर लोन घ्यायचं प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमचे कंझ्युमर लोन कमी करत नाही तोपर्यंत तुमचा सिबिल सुधरू शकत नाही. म्हणजे मी बँकिंग व्यवस्थेवरती काही प्रश्नचिन्ह करत नाही की कंझ्युमर लोन तुम्ही घेऊ नका, परंतु कंझ्युमर लोनचा आपल्या सिबिलवरती इफेक्ट पडतो. जर तुम्ही कंझ्युमर लोन घेताय, बाईक कार लोन घेताय, कोणते business लोन घेताय, जर कोणाला गॅरंटर होत आहे तर त्याच्याकडून ते लोन व्यवस्थित भरा किंवा स्वतःचे लोन व्यवस्थित करा. कधी कधी काय होतं, आपल्याला माहीत नसतं, अनावधानाने आपण कोणाला गॅरंटर झालेला असतो किंवा आपण एक कंझ्युमर लोन घेतलेलं असतं, त्याचा पहिला हप्ता राहिलेला असतो, शेवटचा हप्ता राहिलेला असतो, म्हणजे आणि ते सगळं सिबिलमध्ये येतं. सिबिल म्हणजे आपला फायनान्शियल आरसा आणि तो आपला फायनान्शियल चेहरा, आरसा नाही चेहरा, तो चेहरा बघितल्याशिवाय कोणतीच बँक पुढं जात नाही. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की सिबिलची कन्सेप्ट नसल्यामुळं बँका ओळखीने जायच्या. आपण बघितलं एक्सटर्नल व्हेरिफिकेशनसाठी बँका आसपासच्या इथे येऊन विचारायचे यांचं व्यक्तिमत्व काय, हे केलं आहे का ते केलं आहे का. पण आजकाल काय होतंय, बँकेला वन क्लिकवरती आपला सिबिल येतोय आणि सिबिल रिपोर्टमध्ये जनरली ज्या 3-4 कॉमन बाबी आहेत त्याच्यामध्ये एक आहे राईट ऑफ. क्रेडिट कार्ड घेताय तुम्ही, क्रेडिट कार्ड भरत नाही, ते राईट ऑफ होतंय, ते तुमच्या सिबिलला येतंय. स्वाभाविक आहे, मी माझा मित्र आहे, माझ्या मित्रांनी 4 क्रेडिट कार्ड घेतलेत आणि ते क्रेडिट कार्ड भरले नाही हे मला माहिती आहे आणि तो मला 2 लाख रुपये मागतोय, तर कितीही चांगला मित्र असेल तरी माझ्या अनुभवानुसार आपण थोडासा विचार करतो. विचार काय करतो आपण, मी याला 2 लाख रुपये दिले ते मला परत करेल का? मित्रत्वात आपण व्याजाची अपेक्षा करत नाही का, तर मित्रत्व असतं आपलं, पण तो आपण हा विचार नक्की करतो की यार ह्यानी already 4 credit card write off केलेत, तो माझं लोन परत करेल का? जर आपण मित्रात हा विचार करू शकतो तर तिथं बँक आहे, बँकेला एक व्यवस्था चालवायची आहे, त्यांना पण काही कॉस्ट आहे. साहजिक आहे बँक तो विचार करणार. जर तुम्ही 10 लाखाचं, 1 कोटीचं, 2 कोटीचं लोन घेताय आणि तुम्ही 30,000चं क्रेडिट कार्ड राईट ऑफ करताय, 40,000ची टू व्हीलर घेऊन 5,000 रुपये राईट ऑफ करताय, त्या अर्थी बँकरच्या मनात एक डाऊट येतो की जर हे 5,000 30,000 राईट ऑफ करणार आहेत तर तुम्ही 1 कोटीचं लोन हे रिपे तुम्ही व्यवस्थित करू शकता का? त्याच्यामुळे तर राईट ऑफचा एक त्याच्यामध्ये ऑप्शन आहे. किंवा आजकाल भरपूर मी ऐकतो की OTS, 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 one time settlement. One time सेटलमेंटमध्ये काय होतं की बँकेला 1 लाख रुपये तुमच्याकडून येणं असतं, बँक म्हणजे 50,000 भरा, 50,000 राईट ऑफमध्ये टाकतं, झाली वन टाईम सेटलमेंट. काही ना काही फंड राईट ऑफमध्ये जातोच ना, वन टाईममध्ये तुम्ही देता त्यांना बँकेला. काही लोकांना असं वाटतं की मी वन टाईम सेटलमेंट केलं म्हणजे झालो. तुम्ही वन टाईम सेटलमेंट मला सांगा, 1 लाख रुपयाचा असेल तुमच्याकडं ड्यू तर तुम्ही 30,000 40,000त वन टाईम सेटलमेंट करता, 60,000 हा बँकेचा तोटा आहे. तो सिबिलला रिपोर्ट झाला तर बँक तो विचार करते की ऑलरेडी यांनी लोन वन टाईम सेटलमेंट केलं आहे. किंवा तिसरं जे कॉमन गोष्ट आहे ती NPA, non performing asset. याच्याने काय होतं, 90 दिवस जर तुम्ही कंटिन्यू ड्यू अकाउंट राहिलं, बँकेला पैसा गेला नाही तर अकाउंट ते NPAमध्ये जातं. आणि जर ते अकाउंट NPAमध्ये गेलं असेल तुमचं, यदा कदाचित पाठीमागचं business लोन म्हणा, गाडीचं लोन म्हणा, पर्सनल लोन म्हणा, कन्झ्युमिंग लोन म्हणा, जर ते NPAमध्ये गेलं नसेल तर बँकर साहजिकच एक विचार करणार की ऑलरेडी यांचे लोन NPAमध्ये गेले तर मी परत मोठी रिस्क घेऊन कसं पुढं जाऊ. म्हणजे मी जसं सांगितलं की सिबिल हा आपला फायनान्शियल आरसा आहे, तर आपणच आपला विचार केला पाहिजे की आपण कुणाला गॅरंटर झालोय, आपण कोणते लोन घेतलेत, कुठं हे झालंय. हा, जर बँकेच्या कधी कधी बँकेकडून पण चुकून काही सिबिलला रिपोर्टिंग होतं तर ते जस्टिफिएबल असतं, त्याला डेव्हिएशन घेऊ शकते बँक, ते जस्टिफिएबल असतं, तो आपण मेल करू शकतो आणि ते सिबिलमधून आटू शकतो. त्यामुळं आपण आपल्या सिबिलचा सेल्फ स्टडी करणं पण गरजेचं आहे की आपण आपल्या सिबिलमध्ये कोणत्या गोष्टी केलेल्या नाहीत. किंवा फ्री सिबिल निघतो, फ्री सिबिलची लिंक आम्ही खाली एक देत आहोत की तिथं तुम्ही रजिस्टर करून तुम्ही फ्री सिबिल काढू शकता बँकेत जायच्या अगोदर, म्हणजे तुम्हालाही समजेल. तर एक मेन जो रिजेक्शनचा मुद्दा आहे बँकेचा, एक जो कॉमन मुद्दा आहे तो आहे सिबिल. म्हणजे आपल्या सिबिलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि आपण बँकेवरती दोष देतो की नाही बँक माझं लोन रिजेक्ट करते. तर कृपया सेल्फ स्टडी करा सिबिलचा आणि मग आपण बँकेत जेवढं प्रेझेंट व्हाल तेवढं पॉझिटिव्ह आपलं प्रेझेंटेशन जाईल. त्यानंतरचा एक मुद्दा येतो सिक्युरिटी. भरपूर जण मला विचारणा करतात, सर कोलॅटरल सिक्युरिटी बँकेला द्यायची गरज काय आहे? भरपूर स्कीम आहेत, CGTMSE आहे, मुद्रा आहे, बाकीच्याही कोलॅटरल कव्हर करणाऱ्या स्कीम्स आहेत, मग त्या जर दिल्या तर आपलं लोन होऊ शकतं. पण कधी कधी मी जसं मित्राचं उदाहरण सांगितलं तसं बँक पण विचार करते, जर मी माझ्या मित्राला पैसे दिलेत आणि त्यांनी वेळेवरती जर माझी परतफेड केली आहे, मग त्यांनी मी वेळेवरती सांगितले त्या दिवशी मला जर पैसे आणून दिले तर मी साहजिकच आहे पुढच्या वेळेस त्यांनी मला कधीही फोन आला तर मी त्याला पैसे देईल. सेम जो टाईप आहे तो बँक वापरते. जर आपल्याला त्यांनी अगोदरचं लोन दिलं आहे बँकेने आणि आपण ते वेळेवर परतफेड केली आहे तर बँक कोलॅटरल कवर ऑप्ट करते, म्हणजे CGTMSE करते. मुद्रा तर हा नवीन ग्राहकांसाठीच आहे, पण मी जसं सांगितलं आपलं प्रेझेंटेशन कधी कधी चुकतो, आपला स्टडी चुकतो, त्याच्यामुळं मुद्राच्या फाईल खूप कमी जातात. मला बँकर आपण काय होतं आहे, सिक्युरिटीच्या पर्पजमध्ये जर बँकेमध्ये गेलो तर काही बँकांच्या ना वेगवेगळ्या पॉलिसी आहेत. काही बँकमध्ये 50% सिक्युरिटी चालती, काही 20% चालती, काही 80% घेतात. जर कोऑपरेटिव्ह बँका बघितल्या तर अगदी 200%ही सिक्युरिटी घेतात. तो बँकेचा सर्वस्वी अधिकार आहे. पण आपल्याकडे जे आहे ते समजून सांगणं आणि आपल्याकडचे असणारे सिक्युरिटी बँकेला देणं हे आपल्या हातात आहे. भरपूर सारे प्रकरणं इनसफिशियंट ऑफ सिक्युरिटीमुळं काही वेळा काय होतं, आपण बँकेला एखादी प्रॉपर्टी देतो, त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन 3 कोटी सांगतो. बँकही त्या विचाराने विचार करते की याचं मार्केट व्हॅल्यू 3 कोटी असेल, पण जेव्हा बँकेचे व्हॅल्युएशन जातात तेव्हा तिथे ते 1च कोटी व्हॅल्युएशन निघतं. आपण लोन मागितलेलं असतं बँकेला 3 कोटी, त्यातही आपण बँकेला म्हणतो नाही आम्ही तुम्ही त्या 1 कोटीवरती 3 कोटी द्या. बँक देऊही शकते जर आपला ट्रॅक रेकॉर्ड चांगला असेल तर 2 कोटी 3 कोटी, कारण की CGTMSEचं कवर 5 कोटी आहे. पण सिक्युरिटीमुळं पण भरपूर फाईल ज्या आहेत त्या रिजेक्ट होतात. त्याच्यामधलं दुसरं एक कारण असं आहे सिक्युरिटीमधलं, कधी काळी आपल्याला लाईन डॉक्युमेंट्स असतात, लिगल सर्च रिपोर्ट निघतो. लिगल सर्च रिपोर्टमध्ये पण काही गोष्टी निघतात की त्याच्यामुळं जो वकील आहे जो सर्च रिपोर्ट देतो तोही क्लिअर टायटल ओपिनियन नाही देऊ शकत. हे आपल्याला केव्हा कळतं, जेव्हा आपण सगळे डॉक्युमेंट्स त्या वकिलाकडे नेऊन देतो तेव्हा तो वकील टायटल सर्च रिपोर्ट काढतो आणि तो क्लिअर आहे का नाही, मॉर्गेजेबल सिक्युरिटी आहे का नाही हे ते बँकेला सांगतो. जर ती सिक्युरिटीज मॉर्गेजेबल नाही आहे, आपल्या टायटलमध्येच फरक आहे. साधी गोष्ट आहे, मला जर एक 2 एकरची जमीन विकत घ्यायची आहे आणि त्या विकत घेताना त्या जमिनीच्या टायटलमध्येच प्रॉब्लेम आहे तर मी ती जमीन विकत घ्यायला पुढं धजावत नाही. सेम लाईन ऑफ बँक आहे. जर ते आपल्या सिक्युरिटीमध्ये काही टायटलचा काही लिगलचा काही प्रॉब्लेम असेल तर ती बँकेत प्रॉपर्टी मॉर्गेज होऊ शकत नाही आणि ते एक कारण असू शकतं की आपलं लोन रिजेक्ट व्हायचं. त्याचबरोबर मी भरपूर वेळा बघितलं की म्हणे सर मी बँकेत गेलो आणि बँकेने माझं लोन रिजेक्ट केलं. मी म्हटलं काय प्रेझेंट झालात बँकेत? नाही म्हणे. मी म्हटलं मला सबसिडी अंतर्गत लोन करायचं आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी तुम्ही कृपया बँकेत गेल्यावरती पहिला हा शब्द तुमच्याकडून गेलाच नाही पाहिजे की मला सबसिडीतून लोन करायचं आहे. तुम्ही जेव्हा हा शब्द वापरता की मला सबसिडीतून लोन करायचं आहे तेव्हा बँकरचं एक इंटेन्शन असं होतं की सबसिडीसाठीच प्रकल्प होतो. आणि आपण आपल्या सगळ्या व्हिडिओ अंतर्गत सांगतो की सबसिडीसाठी तुम्ही कोणते प्रकल्प करू नका, तुम्ही स्वतः स्टडी करा. तसं स्वतःचा स्टडी करून जा. म्हणजे एक विनंती आहे की ही लाईन जी आहे की सबसिडी अंतर्गत मला लोन द्या, सबसिडीसाठी लोन द्या, सबसिडी बेसिस लोन द्या, तर हे लाईन न वापरता तुमचा प्रकल्प बँकेला व्यवस्थित समजून सांगितला आणि तो बँकेला जर प्रकल्प पटला तर बँका कोऑपरेशन करून लोन देण्यास तयार होतात आणि तुमचे प्रकल्प रिजेक्शन होण्यापर्यंत वाचतील. यानंतर भरपूर सारे उद्योजक माझ्याकडे येतात की सर बँकेने DPR मागितला, पण माझ्या अनुभवानुसार आपण ज्यावरती चर्चा केल्या प्रत्येक गोष्टीचा आपण एका कागदावरती बँकेला लिहिलं, प्रत्येक गोष्टी बँकेला समजून सांगितली तर बँक पहिला अभ्यास करेल की यांचा प्रोजेक्ट फिजिबल आहे नाही. बँकेचं एक स्वतंत्र व्यवस्था असते प्रोजेक्ट फिजिबिलिटी बघण्याची, आणि जर तो बँकेसाठी ड्युएबल असेल तर बँक तुम्हाला डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायला सांगेल. कारण की बँकेलाही समजतं की डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणं थोडी खर्चिक गोष्ट आहे, कारण की डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हे आपल्याला CNकडूनच बनवावे लागतात. त्याच्यामध्ये इत्यंभूत गोष्टीची माहिती असेल तर प्रेझेंटेशन बँकेपुढं चांगलं होऊ शकतं, त्याच्यातून बँकेची सकारात्मकता वाढू शकते. त्याच्यामुळं आपण जेव्हा स्वतःचा स्टडी असेल तर जे कोणी अनुभवी CA आहेत, जर त्यांना आपण DPR बनवायला दिला तर त्यांच्याकडून DPR अजून चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि बँकेची सकारात्मकता वाढू शकते.